हॅलो, नमस्कार. Nikita's Natural Sparkमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतेच गणपती विसर्जन झालेले आहे आणि आत्ता सर्वांना चाहूल लागते ती नवरात्री दांडियाची. पण माझ्या घरी आत्ता आम्ही दिवाळीची सुरुवात केलेली आहे. दिवाळीचं कंदील काम सुरू झालेलं आहे, कारण अगदी महिना सव्वा महिनाभरातच दिवाळी येत आहे. तर दिवाळीचे कंदील खूप मोठ्या प्रमाणात माझ्या घरात आम्ही बनवतो. तर माझ्या घरची सर्व मंडळी असतात माझ्या मदतीला. आम्ही सर्वजण मिळून आम्ही इथे कंदील काम करत असतो. आणि आत्ता छोटे कंदील जे बनवायला लागतात आम्हाला स्टॉलवर छोटे छोटे कंदील जे एक एक डझन, दोन दोन डझन असे कस्टमर घेऊन जातात घर सजावटीसाठी, तर ते कंदील इथे बनवण्याचं काम चालू आहे. म्हणजेच मी आत्ता इथे ट्रेनिंग देत आहे. त्या माझ्या सहकारी महिला ज्या आहेत, मला मदत करणार आहेत, त्यांना मी ट्रेनिंग देत आहे. आणि ह्या बघा किती सुंदर छान आता त्या शिकतायत, पण छान जमतंय त्यांना ते हे काम करायला असं, आणि खूप आवडीने करता आहेत त्या असं. थोडंफार इकडे तिकडे होत असतं, पण त्यांना एकदा व्यवस्थित जर सांगितलं ना की त्या व्यवस्थित अगदी करतात. हे बघा, आता मी त्यांना एक कंदील इथे बनवून दाखवत आहे आणि असा कंदील तयार पण करून दाखवला आणि खूप सुंदर असा कंदील झाला आहे बघा. आणि त्याप्रमाणे त्या करतील पण आता, कारण त्यांना खूप आवड आहे आणि अगदी मन लावून करत आहेत बघा असं. तर त्या दिवाळीचे जे कंदील असतात म्हणजे पूर्ण अख्खं घर भरलेलं असतात. तर तुम्हाला माझ्या आजूबाजूला पण दिसत असेल. हा जो कंदील आहे ना, हा कापडी कंदील आहे. जे मी आता कापडी कंदील बनवते मोठे, त्याच्यातून जे काही आम्हाला कापड मिळतं, शिल्लक राहतं वगैरे, तर त्यांचे अशा छोट्या करंज्या बनवून कापडी कंदील पण छोटे छोटे वेगळ्या प्रकारचे बनवले जात आहेत. आणि ह्या इथे आत्ता मन लावून खूप असे छान कंदील बनवत आहेत बघा असं. त्यांना ते सहा आवडीने खूप करत आहेत हे काम अगदी, त्यामुळे त्या पण खुश आहेत. मलाही चार हात मदतीला मिळालेत, त्यामुळे मलाही थोडंसं बरं वाटते, कारण एकदम सगळेच गोष्टी नाही जमत. आता हे बघा, घरात सगळीकडे अगदी कंदील सामानाचाच पसारा झाला आहे. हे सगळे इथे कंदील कसे जसे गणपतीच्या कारखान्यात गणपती बसलेले असतात ना, तसेच माझ्या घरी कंदीलचा कारखाना तयार झालेला आहे. दरवर्षी दिवाळीत हे असंच असतं अगदी, म्हणजे कोणी पाहुणा आला ना तरी अगदी बसा उठायला पण जागा मिळणार नाही एवढी अवस्था असते. सगळ्या प्रत्येक रूममध्ये कंदील असतात. हे बघा, आता इथे पण ह्या एका रूममध्ये असे हे स्ट्रक्चर कंदीलचे बनवून ठेवले आहेत आणि ते असे बघायला पण छान. थोडे काही कंदिलांचं काम झालेलं आहे, म्हणजे असं थोडेसे कागद लावून झालेत. त्यांचं डिझायनिंग जे मेन डिझाईन असतं ते आत्ता आणि पुढच्या आठवड्यात सुरू करणार, कारण थोडं कागद म्हटल्यावर थोडा विषय तो नाजूक असतो, मग त्यांचं कागद फेंट होतो, त्यामुळे त्यांना जपावं लागतं असं. जसं जसं डिझाईन तयार होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि आत्ता हे बघा, यांनी खूप छान कंदील सुबक असे तयार झालेत, त्यांना छान जमलेत कंदील आणि कंदील त्यांना छान आले आहेत करतात, त्याचा आनंदही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. बघा किती हसतायत गोड, आणि खूप छान कंदील झालेत. असेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा.